नमस्कार. आज आपण भाषा आणि संवाद यांच्यातील नात्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे आपले शब्द आपलं जग नेमकं कसं घडवतात हे आपण सविस्तरपणे समजून घेणार आहोत. चला, या एका खूप सुंदर आणि शक्तिशाली विचाराने सुरुवात करूया. संवादाचा प्राण म्हणजे भाषा आणि भाषेचं सौंदर्य म्हणजे समजुतीचा संवाद. हे फक्त एक छान वाक्य नाहीये, तर हा आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचा आत्मा आहे. हे आपल्याला आठवण करून देतं की शब्दांचा खरा उद्देश केवळ बोलणं नाहीये, तर एकमेकांना समजून घेणं आहे. ही संकल्पना आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आपण आपला आजचा हा प्रवास पाच मुख्य टप्प्यांमधून करणार आहोत. आपण संवादाच्या आत्म्यापासून सुरुवात करू, मग भाषेच्या विविध भूमिका काय आहेत ते पाहू, ती लोकांना कशी जोडते हे समजून घेऊ, तिच्यामुळे कोणते अडथळे येतात हे ओळखू आणि शेवटी आपले शब्द आपलं जग कसं घडवतात यावर विचार करू. चला तर मग थेट पहिल्या टप्प्याकडे वळूया. ओके, तर सगळ्यात आधी आपल्याला आपल्या चर्चेचे दोन मुख्य आधारस्तंभ समजून घ्यावे लागतील. एक म्हणजे भाषा आणि दुसरं म्हणजे संवाद. एकदा का ह्या दोन संकल्पना डोक्यात स्पष्ट झाल्या की पुढचा प्रवास एकदम सोपा होतो. भाषा हा शब्द आला कुठून? तर तो संस्कृतमधल्या भाष या धातूपासून आलाय, ज्याचा साधा सरळ अर्थ आहे बोलणे. ही आपल्या मनातले विचार आणि भावना व्यक्त करण्याचं आपलं सगळ्यात प्राथमिक साधन आहे. प्रसिद्ध भाषातज्ज्ञ ब्लूमफील्ड म्हणतात त्याप्रमाणे भाषा म्हणजे काय, तर एक प्रकारची सांकेतिक प्रणाली. उदाहरणार्थ, झाड हा शब्द उच्चारताच आपल्या सगळ्यांच्या डोळ्यासमोर एक विशिष्ट चित्र उभं राहतं आणि याच सामायिक संकेतांमुळे आपण एक समाज म्हणून एकमेकांशी बोलू शकतो आणि एकत्र काम करू शकतो. आणि मग येतो संवाद, म्हणजेच कम्युनिकेशन. हा शब्द लॅटिन कम्युनिकेरेवरून आलाय, ज्याचा अर्थ आहे वाटून घेणे. ही फक्त माहितीची देवाणघेवाण नाहीये, तर आपले अनुभव, विचार आणि भावना वाटून घेण्याची एक प्रक्रिया आहे. म्हणजे बघा, जेव्हा आपण मित्राला आपला दिवस कसा गेला हे सांगतो, तेव्हा आपण फक्त माहिती देत नाही, तर एक भावनिक कनेक्शन तयार करत असतो. याच प्रक्रियेतून आपली नाती तयार होतात आणि विकसित होतात. म्हणजे बघा, ह्या दोन्हींमधलं नातं अगदी शरीर आणि आत्म्यासारखं आहे. एक दुसऱ्याशिवाय अर्थपूर्ण असूच शकत नाही. भाषा हे संवादाचं वाहन आहे, माध्यम आहे. ते आपल्याला सांगतं की संवाद कसा करायचा. तर संवाद ही एक प्रक्रिया आहे, एक जोडणी आहे. ती आपल्याला सांगते की संवाद का करायचा. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की भाषेमुळेच संवाद शक्य होतो. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भाषा फक्त विचारांची देवाणघेवाण करण्यापुरती मर्यादित नाहीये. ती आपल्या आयुष्यात एका कलाकारासारखी अनेक भूमिका बजावते आणि या भूमिका इतक्या वेगवेगळ्या आणि महत्त्वाच्या आहेत की त्या समजून घेतल्यावर भाषेकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून जाईल. चला, भाषेच्या या अनेक कार्यांवर एक नजर टाकूया.
खरं सांगायचं तर आपण संवादात भाषेच्या कमीत कमी दहा वेगवेगळ्या आणि खूप महत्त्वाच्या भूमिका ओळखू शकतो. आणि हो, परीक्षेच्या दृष्टीनं किंवा एखादा निबंध लिहिताना भाषेच्या भूमिकेवर सविस्तर उत्तर देण्यासाठी हे दहा मुद्दे तुम्हाला एक परफेक्ट फ्रेमवर्क देतील. भाषेची ताकद तिच्या या अनेक कामांमध्ये दडलेली आहे. चला, तिची दहा मुख्य कामं बघूया. एक, विचार व्यक्त करणे. दोन, सामाजिक संबंध दृढ करणे, म्हणजे साध्या हाय हॅलोपासून ते अगदी मनापासूनच्या गप्पांपर्यंत. तीन, संस्कृतीचं वहन करणे, ज्यामुळे आपल्या परंपरा आणि कथा जिवंत राहतात. चार, शिक्षणाचं माध्यम बनणे. पाच, विचार करण्याचं साधन असणे. कधी विचार केलाय, आपण शब्दांशिवाय विचार करू शकतो का? सहा, भावना व्यक्त करणे. सात, ज्ञानाचं हस्तांतरण करणे. आठ, नेतृत्वाला प्रेरणा देणे. नऊ, रोजचे व्यवहार सोपे करणे, म्हणजे भाजी खरेदी करण्यापासून ते करार करण्यापर्यंत. आणि दहा, तंत्रज्ञानाला शक्ती देणे. आज आपण वापरत असलेले सर्व कोड ही एक प्रकारची भाषाच आहे. हे दहा मुद्दे म्हणजे भाषेच्या कार्याचा गाभा आहेत. एक उदाहरण घेऊया शिक्षणाचं. भाषेला शिक्षणाचं वाहन असं म्हटलं जातं. विचार करा, जर समजावून सांगण्यासाठी, प्रश्न विचारण्यासाठी किंवा लिहिण्यासाठी भाषाच नसती तर शिकणं जवळजवळ अशक्य झालं असतं, नाही का? आणि हेच उदाहरण भाषेचं महत्त्व अगदी स्पष्टपणे दाखवून देतं. तर ठीक आहे, ही भाषा संवादाच्या प्रक्रियेत नक्की काम करते तरी कशी? तिचं मेकॅनिझम काय आहे? चला, तेच समजून घेऊया. एकदा ही प्रक्रिया कळली की भाषेची भूमिका आणखी स्पष्ट होईल.
संवादाची ही प्रक्रिया ना सहा सोप्या स्टेप्समध्ये होते. समजा तुम्हाला तुमच्या मित्राला कॉफीसाठी बोलवायचं आहे, तर तुम्ही झालात प्रेषक, सेंडर. तुमच्या डोक्यात विचार आला, तुम्ही त्या विचाराला शब्दांमध्ये बांधता, चल कॉफी घेऊया का? याला म्हणतात एन्कोडिंग. तुम्ही हा मेसेज फोनवर पाठवता, जो आहे माध्यम याने चॅनल. तुमचा मित्र जो ग्राहक आहे, रिसीव्हर, तो मेसेज वाचतो, तो त्या शब्दांचा अर्थ लावतो, याला म्हणतात डिकोडिंग. आणि शेवटी तो उत्तर देतो, हो नक्कीच. ही झाली प्रतिक्रिया, फीडबॅक. आणि असं आपलं संवादाचं चक्र पूर्ण होतं.
म्हणजे बघा, या पूर्ण प्रोसेसमध्ये भाषा दोन ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची ठरते. एक म्हणजे एन्कोडिंग, म्हणजेच आपल्या विचारांना शब्दांचं रूप देणं, आणि दुसरं म्हणजे डिकोडिंग, म्हणजेच त्या शब्दांचा अर्थ लावून मूळ विचार समजून घेणं. भाषा एक असं सॉफ्टवेअर आहे जे या दोन्ही प्रक्रिया चालवतं, जेणेकरून पाठवणाऱ्याचा विचार समोरच्यापर्यंत अचूकपणे पोचू शकेल. पण नेहमीच सगळं काही आलबेल नसतं, बरोबर? कधीकधी हीच भाषा गैरसमजाचं कारण बनते आणि संवादात अडथळा निर्माण करते. चला बघूया हे कसं होतं.
कधी झालंय का असं की आपण खूप मनापासून काहीतरी सांगायचा प्रयत्न करतोय, पण आपले शब्दच आपली साथ सोडतात आणि सगळा घोळ होतो? असं का होतं? संवादाचा हा पूल तुटण्याची अनेक कारणं असू शकतात, जसं की भाषेतील अस्पष्टता. मी उद्या येतो म्हटलं, पण उद्या म्हणजे नक्की किती वाजता हे स्पष्ट नसतं. कधीकधी खूप क्लिष्ट शब्दांचा वापर केल्यास समोरच्याला काहीच कळत नाही. कधीकधी प्रादेशिक भाषेतील फरकांमुळेही गैरसमज होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बोलण्याचा अयोग्य सूर. साधे शब्दही चुकीच्या टोनमध्ये बोलल्यास वादाचं कारण ठरू शकतात. हे असे अडखळे आहेत जे चांगल्या संवादाच्या आड येतात. मग ह्यावर उपाय काय? तर ह्या अडथळ्यांवर मात करायची असेल तर आपली भाषा स्पष्ट, संक्षिप्त, अचूक आणि समोरच्या व्यक्तीसाठी योग्य असायला हवी. त्यात एक सुसंगतता आणि भावनिक आवाहन असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. चला, आता जरा मोठ्या कॅनव्हासवर बघूयात की भाषा आपलं संपूर्ण वास्तव कसं घडवते. भाषा फक्त बोलण्याचं साधन नाहीये, ती आपल्या समाजाचा आरसा आहे. ती आपली संस्कृती वाहून नेते. जसं की दिवाळीत शुभ दीपावली म्हणताना आपण फक्त शुभेच्छा देत नाही, तर आपली परंपरा जपतो. त्याचवेळी भाषा आपल्या नैतिकतेचं साधन आहे. कृपया आणि धन्यवाद सारखे शब्द वापरल्याने समाजात आदर वाढतो. याउलट चुकीची भाषा वापरल्यास संघर्ष निर्माण होतो. थोडक्यात, आपले शब्दच आपली ओळख घडवतात.
आणि ही उत्क्रांती किती जबरदस्त आहे बघा. सुरुवातीला फक्त तोंडी बोलणं होतं, मग आली लिखित भाषा, ज्यामुळे ज्ञान टिकून राहिलं. मग आला प्रिंटिंग प्रेस, ज्यामुळे माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली. आणि आज डिजिटल युगात आपण क्षणात जगभरात कोणाशीही बोलू शकतो.
आणि आज बघा, इमोजी आणि हॅशटॅगच्या या काळात सुद्धा भाषेचा मूळ उद्देश बदललेला नाही. तो आजही तोच आहे, विचारांची देवाणघेवाण करणं आणि माणसामाणसांतील नाती अधिक घट्ट करणं. म्हणजे आपण परत तिथेच येतो जिथून सुरुवात केली होती. या सगळ्या चर्चेचा सार काय? तर भाषा आणि संवाद या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शब्दांचा अंतिम उद्देश फक्त माहिती देणं नाही, तर समजुतीचा आणि जोडणीचा एक पूल बांधणं आहे. आणि हे सगळं आपल्याला एका शेवटच्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नावर आणून सोडतं. जर भाषा आपली संस्कृती घडवत असेल, आपली नाती ठरवत असेल, तर आपण जी भाषा रोज वापरतो ती आपल्याबद्दल काय सांगते? आपण वापरत असलेले शब्द फक्त संवाद साधत नाहीत, तर ते आपलं आणि आपल्या सभोवतालचं जग घडवत आहेत. त्यामुळे पुढच्या वेळी बोलण्यापूर्वी नक्की विचार करा, तुमच्या शब्दांमधून तुम्ही नेमकं कोणतं जग निर्माण करत आहात?